रे शाण्या चल निघ इकडून. हा साला भे मा, म्हणजे जसं सुनेला कसं टोमणे मारतात, सुनेला टोमणे मारतात ना तशा म्हणी होत्या.
आज
खूप साऱ्या ताई आहेत जे बिचाऱ्या कामाला जातात आणि घरात मुलींचे लक्ष पण ठेवतात, मुलांचं लक्ष पण ठेवतात.
हो
गळ्यात माळा आणि पोटात काळा आणि मी नाही त्यातली कडीला वाचली हे तसं.
काळा मी तुला ए केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं. काय म्हणतस?
अगं बाई.
दो हंसो का जोडा बिछड़ी गयो रे जब गयो रा. हा बरोबर आहे.
तर मी तुला एक टोमणा मारला की घर खाली खाली का वाटतोय, सून नाही म्हणून का नातू नाही म्हणून.
कापूर जालून आरती करतई गो उद कापूर जालून.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय घरामध्ये आईबरोबर, कारण की 2 दिवसासाठी मी अलिबागला गेलो होतो माझ्या कामानिमित्त. तुम्ही तर ब्लॉग बघतातच, माझे मिनी ब्लॉग मी पोस्ट करतो, रील्स वगैरे पण तुम्हाला माहीतच असेल, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण मिनी ब्लॉग बनवतो. <laughs> तू काय बघते असे?
बोल बोल तू बोल.
बोला तर बोला आई.
हा तू तेल लावा.
<laughs> बोला तो बोला, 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 बोला तो बोला.
अरे ए ए शानपती व्हिडिओ काढ चल.
हा मग ठीक आहे. तर मित्रांनो, ह्या वाढत्या उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या स्किनची काळजी घेतोच, पण आपण जेव्हा आपल्या लहान मुलांना घेऊन जातो तेव्हा आपण त्यांची काळजी कशी घेतो त्यांच्या स्किनची, कारण त्यांची स्किन जी आहे ती खूप नाजूक असते. आपण जेव्हा प्रोडक्ट बाहेरून घेऊन येतो तेव्हा आपण विचार करतो ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हार्म केमिकल असतील तर आपल्या आपल्या लहान मुलांच्या स्किनला कोणत्याही प्रकारचं रिॲक्शन किंवा ॲलर्जी तर नाही होणार ना. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मी विसरून गेलेलो आहे, कारण की मम्मा अर्थने आणलेला आहे मम्मा अर्थचा milky soft mineral base sunscreen for babies with oats, milk and calendula, SPF 30 PA 3++, dermatologically tested आहे, टॉक्सिन फ्री आहे. Milk provides smooth skin, oats help moisturise skin, light weight आहे, वॉटर रेसिस्टंट आहे. मम्मा अर्थ हा एक प्लास्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. जितकं प्लास्टिक ते यूज करतात त्यापेक्षा अधिक प्लास्टिक रिसायकल सुद्धा करतात. 240 मेट्रिक टन प्लास्टिक ते दर महिन्याला रिसायकल करतात. 2025 सालापर्यंत 1 मिलियन रोप रोपण्याचा मम्मा अर्थचा मानस आहे. हे प्रोडक्ट तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर Amazon, Nykaa, Flipkart, Purple इत्यादी ॲपवर सुद्धा अवेलेबल आहे. बाकी आजूबाजूच्या जनरल मेडिकल स्टोर्समध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट मिळून जातील. आणि हा माझा कुपन कोड आहे, तो यूज करा आणि 20% डिस्काउंट मिळवा फक्त मम्मा अर्थच्या ऑफिशियल वेबसाईट अँड ॲपवर. Link in description. काय बोलते आई, प्रतिभाला तू पाठवलीस तिच्या घरी रागाने, तर काय बोलतेस?
हम्म हम्म हम्म
काय दोन शब्द बोलणार आहेस?
हम्म.
काय बोल.
ए रागाने नाही पाठवली.
झाले, दोन शब्द झाले. ए रागाने एवढ्यात. हा बोल, हा बोल बोल.
ऐक ऐक ऐक, मी नसताना ती गेली.
अरे यार, तोच विषय नको घेऊन टाकू यार, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये भांडणं नकोय मला यार.
ओके. ए शानपती भांडणं नाही करत, ऐकायचं तर ऐक.
नाही तर काय, तू नसताना गेली, तुला फोन केलेला ना तिने.
फोन केला, ती रविवारी जाणार होती.
हा बरोबर आहे, पण प्लॅन चेंज झाला, मी होतो तिकडे, त्याच्यात काय.
ओके. अरे तू असेल तर प्रॉब्लेम.
पप्पाला त्यांनी फोन केला 2 वेळा की बाबा मी चालले, तुम्ही येताय काय?
अरे नो प्रॉब्लेम बाबा, मी कुठं काय बोलली.
मग छोट्या छोट्या गोष्टीला म्हणजे कसं माहिती आहे, छोट्या छोट्या गोष्टीला आपण तेच धरून नाही बसत, त्याच्याने तुझ्या तब्येतीला फरक पडतो, समजला ना? टेन्शन घेते, आणि मग नंतर हिला दवाखान्यात घेऊन जायला लागतं. आता हिच्या हाताला एलर्जी झाली, दाखवा ही कसलं काय झालं दाखव. हे बघा, हे बघा, सारखी हाताला अशी खाज येते, एलर्जी झाली हाताला आईच्या. तर उद्या मंगळवार असतो ना, तर स्किनच्या डॉक्टरला जाणार, डर्माटॉलॉजीच्या डॉक्टरकडे जाणार आहे आणि आईला दवाखान्यात घेऊन जाणार आहे मंगळवारी.
तब्येत पण बरी नव्हती माझी 2 दिवस. मंगळवारचा डॉक्टर येतो तो.
आणि मी अलिबागला गेलो होतो 2 दिवस, तर आईची इथे तब्येत बरी नव्हती आणि प्रतिभा पण त्याच्या अगोदरच कल्याणला गेली होती तिच्या घरी, त्याच्यामुळे इथे खोळंबा उडाला. आणि मग मी प्रतिभाला बोललो की आईची तब्येत बरी नाही, तर प्रतिभा बोलली येऊ का मी, तर मी बोललो येऊ नको, तर पप्पा आणि आम्ही आहोत इथे. काय बोलते, तुला काय वाटतं, आली पाहिजे होती प्रतिभा?
बरोबर आहे.
हां
तुला तर माहिती आहे, आजारी पडली तर मी कामं करते मग.
हां, ते तर आहे. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे, असं नाही की आई आजारी पडली तर प्रतिभावरती पूर्ण भार येतो, सगळी कामं आईच करते, प्रतिभा पण करते, म्हणजे नॉर्मल राहतात.
हा
असं किती पण आई आजारी पडू दे, पण नॉर्मल हे होतं.
हा
असं नाही की आई आजारी पडली तर चादर उशी घेऊन अशी झोपून राहील किंवा काय. आईचा एक फंडा वेगळा आहे आजारपणाचा, तो फक्त पप्पालाच माहिती आहे, मला माहिती आहे, आमच्या Family लाच माहिती आहे. प्रतिभा काय म्हणजे आता आता आले म्हणून तिला काय माहिती नाही अजून, तरी ती घाबरते सध्या आईला.
हा, तिला ती पण घाबरते ॲक्च्युली. हा,
आईला घाबरते म्हणजे माझी मोठी बहीण पण घाबरते, म्हणजे आजारच तसा आहे, तुम्हाला तर माहितीच असेल मला काय बोलायचं आहे.
घाबरते. हा, मोठी पोरगी पण अजूनपर्यंत घाबरते.
काय बोलते आई, प्रतिभा घरी नाही, तू आता मगाशी विषय काढला होता व्हिडिओ बनवायच्या अगोदर की काय रे संजोग घर खाली खाली वाटतोय ना, तर मी तुला एक टोमणा मारला की घर खाली खाली का वाटतोय, सून नाही म्हणून का नातू नाही म्हणून, तर तू लगेच तोंड वाकडा केलंस.
हा, बरोबर आहे. नातू नाही म्हणून, नातू नाही म्हणून.
अच्छा, म्हणजे सुनेशी तुला काहीच घेणं देणं नाही, मग तू अशी का बोलतेस?
कशाला घेणं देणं आहे ना. सुनाला पाठवली मग तुला काय घरात ठेवू मी?
आत्ता ग बा, सुनेचा पुलका आला वाटतं तुला लगेच.
मग मग बरोबर आहे ना.
हा,
दो हंसो का जोडा बिछड़ी गयो रे, जब गयो रामा गयो रे. जोडी आहे बाबा, असं नाही बोलून जमत.
तर सासू सुनाची जोडी आहे. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का नाही, प्रतिभाला Silver प्ले Button मिळालेलं आहे. मी काल लाईव्हला आलेलो ते पण सांगितलं होतं. आणि हा Silver प्ले Button जेव्हा मी अलिबागला गेलो होतो काही कामानिमित्त, आता सांगून टाकतो, एक सॉन्ग येणार आहे आपलं पूर्ण टीमचं,
कापूर जालूर आरती करतई गो, उद कापूर जालूर आरती करतई गो, माझे आईचे पालखीला.
तर त्या निमित्ताने गेलो होतो. आणि मी अलिबागला गेलो, प्रतिभा प्रतिभाच्या घरी गेली. त्याच्यानंतर हा Silver प्ले Button आईने रिसीव्ह केला. पप्पा होते घरात, आई पण झोपली होती.
हा हा, मी पण झोपलेली आणि तुझे पप्पाच होते घरी आणि बेलचा आवाज आला, पण मी असं झोपेतच होती मी.
आई काय सीन झाला?
नंतर मला उठवलं की हे उठ उठ, हे बघ काय आलंय. मी बोलली ते Silver प्लेट आले, Asachpaahije चॅनलवर Silver प्लेट आले.
तर Asachpaahije चॅनल आहे आईचा आणि प्रतिभाचा, त्याच्यावरती यांना
मी लय खुश झाली, लय खुश झाली. लगेच मी संजोगला फोन केला, यांनी प्रतिभाला फोन केला.
की Silver प्लेट आपली आली आहे.
आणि ते सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे.
सपोर्टमुळे हो.
आणि जे बोलवते प्रतिभाला काहीच येत नाही, ॲक्टिंग नाही येत, काय नाही येत, तर त्यांच्या पण सपोर्टमुळे ही Silver प्ले आलेली, कारण ते पण आपले व्हिडिओ बघतात. काय त्यांचं पण खूप खूप अभिनंदन.
बघतात हो, बरोबर आहे.
आणि जे आपले Family मेंबर आहे, जे आपल्यावर प्रेम करतात, त्यांचा देखील खूप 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 धन्यवाद तुमचं की तुम्ही आम्हाला असे सपोर्ट करता.
त्यांना खूप खूप धन्यवाद. सपोर्ट करता म्हणून हो.
ठीक आहे, ते आपल्याला सपोर्ट करतात म्हणून आपल्याला हे मिळतंय.
हो, मग काय, मग आपण त्यांचा धन्यवाद समजायचा ना मग.
मग त्यांना पण आपण सपोर्ट केला पाहिजे ना, जे व्हिडिओ वगैरे बनवतात.
केलं पाहिजे ना. हा, मग तुम्ही सांगा ना, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
का नुसतं केला तर केला, नाही तर त्याला लावत गेला असं नाही ना.
अरे केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं. काय म्हणतस?
अगं बाई,
हा, काय बोलायची केली टाकली, बोलू काय पुढं?
नका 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 नका. इथे हिची मन आहेत ना बाबा, बोलायची गेले टाकली आणि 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 हे बाबा, जे म्हणजे जुन्या बायका आहेत, म्हणजे आईची आई, त्या तिची पण मन असे होते ना बापरे, म्हणजे दादा कोणके भाऊ आहे ना ते पण फेल आपले, हा ते पण फेल, अशी यांच्या मनी आहेत. म्हणून आपलं नको बाबा तुझं मनी बिनी सांगून, हा ते ते बाबा ते सगळं नको काय करायला दुनियादारी आपलं हे.
जर पुढं तर काय बोलली नाही मी, पण आई आमची चांगलं चांगलं मस्त बोलायची.
हा, आईचे खूप मनी शिकलोय, गळ्यात माळा आणि पोटात काळा आणि मी नाही त्यातली कडीला वाचली, हे तर सगळे नॉर्मल आहेत.
काळा मी तुला
पण बाकीचे जे होत्या बाबो, म्हणजे जसं सुनेला कसं टोमणे मारतात, सुनेला सुनेला टोमणे मारतात ना, तशा म्हणी होत्या तिच्याकडे.
आज आज माझ्या आईची आठवण लय आली मला, खूप आठवण आली माझ्या आईची.
ते तर काय रोजच आम्हाला आठवण येते, जेव्हा आपण आम्ही कसा आजी टाईपचा कॅरेक्टर बघतो टीव्हीमध्ये किंवा व्हिडिओमध्ये, तेव्हा असं वाटतं की आमची पण आजी असते आणि त्यावेळेला हे यूट्यूब असते तर आम्ही पण खूप मजे केले असते, कारण तेवढा Entertainment होता आमच्यामध्ये.
हा, केली असते हो, बरोबर आहे मग.
म्हणजे जसं बोलतात ना, एकदम फ्रँकली होतो आम्ही सगळे. काय हां,
बरोबर येईल का व्हिडिओ रे? बरोबर येईल का असं पकडलं असतं?
असं पकडलं तर बरोबर येईल, त्यात काय चालू आहे ना. हा चालू आहे व्हिडिओ, बोल.
हां, भरपूर आईची आठवण येते. किती 5-6 वर्ष झाली असेल ना आईला?
हा 5-6 वर्ष झाले आणि खूप फ्रँकली एकदम बोलतात ना, रे शाण्या चल निघ इकडून, हा साला भे मा <laughs> म्हणजे असं शिव्या वगैरे फ्रँकली एकदम मस्त मजा यायची.
हा. हा, संजोगला तर लय शिव्या घालायची.
घराला घर पण होतं. मला तर जाम शिव्या घालायची, का माहिती आहे, कारण की जेव्हा तिच्याकडे पैसे असायचे ना तेव्हा मला वाटतं 1 रुपया 8 आणे असे होते माझ्या टायमाला.
हा
असे तर माझ्या टायमाला मी किती जास्त 4 आणे बघितलेत माझ्या टायमाला, पण 8 आणे होते ना, नातीला द्यायची, नातीला केकाचा भोगा आणायची आणि ते आमच्या बरोबरच असायचे ना नात पण.
हा हा, पोरीला भांडायची,
हा तर मी लय बोला, माझ्या बहिणी पण बोलले, हा नातीला तू बरोबर केकाचा भोगा आणते, तिला 1 रुपया देते आणि आम्हाला 4 आणे द्यायला पण नुसती काचकूच करायची.
रडायची, शिव्या घालायची.
हा शिव्या बिव्या घालायची डायरेक्ट आम्हाला, ए चल साला तू कोण आहे, चल तुला नाही देणार. मग नातीला हे खूप साऱ्या गोष्टी अशा आठवतात आम्हाला आणि त्याच्यात पण प्रेम होतं आम्हाला, प्रेम पण करायची, असं नाही की तू कोण आणि मी कोण, पण खूप मजा यायची.
हो,
काय ते बोलतात ना, काय बोलतात आई, लेकीचा सत्तेचा आणि मुलाचा काय?
लय मजा यायची. लेकाचा सततचा असतो आणि लेकीचा फुकाचा असतो.
अच्छा, म्हणजे
एक गोष्ट आहे, आजी जात होती, लेकाचा घेतला, लेकीचा घेतला कडीवर, लेकाचा आणि हाताला पकडून चाललेली. तर लेकीची काय म्हणते, अरे कावळ्या कावळ्या आजीचा डोळा चाव. तर लेकाचा बोलतो, ए चल खाली उतर, माझी आई आहे, माझ्या आजीचा डोळा बोलतेस खाव काय. अशी एक गोष्ट आहे. म्हणजे लेकाचा सततचा, लेकीचा फुकाचा.
अच्छा, समजलं असेल, नसेल समजलं तर समजून घ्या आईला काय बोलायचं, कारण थोडीशी कन्फ्युज झाल्यासारखं वाटलं.
कंपूश नाही, बरोबर आहे.
खाली उतर म्हणजे कोणाला बोलला खाली उतर?
अरे जे पोरीला घेतलेली ना मी, पोरीच्या पोरीला, लेकीची, लेकीची
ती, हा, ती लेकाची होती, पोरीचा. हा, मला हा लेकीची मुलगीवरती होती.
कडीवर आणि मुलाच्या हात पकडून चाललेली
हा, आणि हा, मग कोण बोलला आजीचा डोळा खा?
लेकीची.
लेकीची बोलली हात कावळ्या कावळ्या आजीचा डोळा खा.
खा तर
मग लेकाचा बोलला ए चल खाली उतर. अच्छा असं, ओके ओके, आता मला समजलं, पहिलं समजलं नव्हतं.
हा समजलं. हा मग लेकाचं असतं फुकाचं, लेकीचं असतं फुकाचं, आणि लेकाचं असतं सतचं.
तर ह्या अशा सगळ्या गोष्टी होत राहतात. काय काय म्हणजे ह्याच्यामध्ये पण भेदभाव होतो ना थोडाफार, म्हणजे प्रेम तसंच असतं, फक्त एवढंच की आपलं ते आपलं.
मग होतो भेदभाव. म्हणी हो अशा बोलतात जुन्या बायका.
हा,
आमच्या आजी तर आईची आई लय सांगायचे गोष्ट.
त्यांच्या फक्त तोंडामध्ये एकच हे गाणं होतं, कुठलाही, लकडी पे काटी, काटी पे घोडा, घोडे के धुम पर जो मारा हथौड़ा, दौडा दौडा धूम पकड, हा धूम पकड के त्या पटाके काय दौडा, असं गाणं होतं.
काठी काठी पे घोडा, घोडे की धूम पर मारा दौडा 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 धूम पटाके तोडा. A to Z.
हा, तर ते आठवतात सगळ्या गोष्टी. आणि आई पण बालवाडीमध्ये कामाला होती, म्हणजे शिक्षक होती बालवाडीमध्ये, असंच लहान पोरांना खेळवायचं.
हा जायची शाळेमध्ये शिकवायला मी. एक त्या कुसनाळ्या बाई आहे ती नसेल.
कुसनाळेबाई म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, तर कुसनाळेबाई जर असतील तर प्लीज मेसेज करा.
हा
मी लास्ट टाइम पण बोललो होतो 1-2 वर्ष अगोदर आहे ना आपण, म्हणजे त्या मेन टीचर होत्या आणि आई त्यांच्या हाताखाली, म्हणजे जसं आया कशा असतात, आया बाया म्हणजे जे सांभाळणाऱ्या पोरांना, तशी होती आई.
हा काय माहिती विचारात आहेत की नाही. सांभाळणं पोराला तसं काम करायची. तेव्हा पगार किती होता माहिती का?
किती होता?
तिला 300 आणि मला 150.
आणि त्याच शाळेमध्ये मी पण बालवाडीपासून शिकत होतो आणि आई पण चौथीपर्यंत तू काम केलंस ना, म्हणजे मी चौथीला होतो.
हां हां चौथीपर्यंत काम केलं.
हा,
पगारच वाढत नव्हता. पगार आम्हाला वरलीला जायचा आणायला. त्यातनं पण आम्ही दोघी पार्ट्या करायचो. तिचा एक महिन्याचा पगार आला का ती पार्टी द्यायची, माझा एक महिन्याचा पगार आला का मी पार्टी द्यायची.
त्या अशा सगळ्या गोष्टी आठवल्यावर तर मित्रांनो तुम्हीच सांगा, तुम्हाला पण तुमच्या घरच्या अशा गोष्टी आठवतात का, किंवा तुमच्या पण घरी अशी आजी आजोबा आहेत का जे हसी मजाक करतात आणि खूप छान वातावरण. आताच्या याच्यामध्ये तसं नाही आहे, सगळे वेगवेगळे राहतात.
तेव्हा तर मी बालवाडीत जायची तेव्हा माझ्या पोरी पण शाळेमध्ये जायच्या. 7वी 6वीला असायच्या पोरी. कामाला जायची नायर हॉस्पिटलवर ना, हाफडेनी 11:30 वाजता ना कामं 2-3 घरची कामं करायची, 12च्या आत शाळेमध्ये यायची. शाळेत ना पोरींना बोलायची, इकडं शाळेमध्ये या, तुमची केस विचारते. मग त्या दोघींच्या वेण्या बिण्या घालून शनी त्या मग शाळेत जायच्या. टीचर लोक पण चांगले होते तेव्हा.
आणि आता पण अशा खूप साऱ्या ताई आहेत जे बिचाऱ्या कामाला जातात आणि घरात मुलींचे लक्ष पण ठेवतात, मुलांचं लक्ष पण ठेवतात, त्यांना त्यांच्या वेण्या वगैरे घालून त्यांना शाळेची तयारी करून ठेवतात आणि स्वतः जातात कामाला.
हो.
आणि म्हणजे एक परिस्थिती असते, एक सिच्युएशन असते ह्या सगळ्या गोष्टीची, त्या सिच्युएशनमधून जातात काही जण, पण सक्सेस होतात पुढे.
हा मग हो, मग ते तर करायलाच लागतं ना.
जे मेहनत करतात ते नक्की पुढे जातात.
पुढे होतात हो. मेहनतीचं फळ भेटतच नंतर.
तर मेहनतीचं फळ, फळावरून विषय आला की यांना मेहनतीचं फळ हे मिळालेलं आहे.
भेटलेलं आहे.
Silver प्ले Button आईच्या चॅनलवर आणि प्रतिभाच्या Asachpaahije चॅनलवर. हा प्ले Button आम्ही उघडलेला नाही आहे, कारण की प्रतिभा शनिवारी येणार आहे घरी, म्हणून आई बोलते जेव्हा तू शनिवारी प्रतिभा येईल तेव्हाच मी हा म्हणजे ओपन करणार आहे Silver प्ले Button.
हा. काय रे, तू तर बोललेलास की शुक्रवारी येणार आहे, उद्या येणार आहे.
का
ये ये, आईची तब्येत नाही बरी. हा नखरे भीमा.
अरे ती शनिवारी येणार आहे बोलले. तर मी बोललो लवकर आहे, म्हणजे आपल्याला Silver प्ले Button ओपन करायचे त्या हिशोबाने. तर ती बोलली मी शनिवार बोलली होती, मी शनिवारी येईल आरामात, तेव्हा आपण ओपन करूया आणि तुम्हाला दाखवणार आहे आणि यांची ओपिनियन घेणार आहे की आईला कसं वाटतंय आणि प्रतिभाला कसं वाटतंय. प्रतिभा स्वतः बोलणार आहे काय आहे काय नाही. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.